इथून जवळून, इधर से साइड में, यहाँ से.
मम्मी को दिखा.
गोल गोल फिरायचं.
अच्छा दे.
सगळी तयारी झाली आहे. आरतीचं ताट करून ठेवलं आणि हे आसन बनवून ठेवलं आणि आता आम्ही जात आहोत गणपती आणायला.
मी भी तैयार झाली. मी भी तैयार झाली. हाँ.
गणपती बाप्पा मोरया. तर गणपती आणायला आम्ही आता जात आहोत.
मोरया.
हे पूर्ण हा, चला मग गणपती आणू आणि मग नंतर व्हिडिओ बनवू.
हाँ, और मैं भी तैयार देख रही हूँ, कैसी लग रही हूँ?
3000 रुपया बोलतात.
3000. छोटी देखो.
दे.
बाय बाय. सोड पकडा, सोड पकडा त्यांच्या हातात.
कोरोना टाइम में किती सबस्क्राईब सोड.
हा, मग मी काढते. गणपती बाप्पा,
मोरया.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा आले तुम्ही आमच्या घरी.
इथे इथे प्रसाद दे. ऐसा साथ.
पाणी टाकलं का
तेल टाकलं.
आता ठेव बाई. रख दिया. चलो अब भगवान को.
तेरा ही मुंह है. तीन. तेरा मुंह ऐसा होगा. अब दो है. नहीं, तीन. नहीं, दो. हाँ तो दो. ठीक है. कम ऐसे हो जाएंगे फिर ऐसे. चार हो. नहीं नहीं, चार. तूने बोला ना दो होंगे. नहीं, चार. चार. डबल डबल इक्वल माइनस हो जाएगा. एक, दो, तीन, चार. चार. नहीं, डबल
तर आपल्या घरी गणपती आले आहे. हे आपले गणपती बाप्पा आपल्या घरी विराजमान झाले गणपती बाप्पा. आणि दुपारचे म्हणजे दुपारी आम्ही 2 या 3 वाजता विराजमान केले. 3 वाजता गणपती बाप्पा आमच्या घरी आले. आम्ही तेव्हा पूजा वगैरे सगळं केलं, आरती पण केली आणि आता अजून दुसरी आरती करायचा टाईम होत आहे. तर मी आरतीचा टाईम ठेवला आहे 7:30चा. तर रोज मी 7:30 वाजता आरती करणार. तर हे बघा, असं आमचं डेकोरेशन आणि असे आमचे गणपती बाप्पा, आमचे म्हणजे सर्वांचे गणपती बाप्पा एकच, सर्वांचे गणपती बाप्पा मोरया. तर अशा प्रकारे आमची गणपती बाप्पाची मांडणी आहे आणि डेकोरेशन आहे. तर मला जेवढं येते तेवढं मी करते. काही छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात त्या एखाद्या वेळेस चुकून जाते, सर्वांचंच चुकते. तर अशा प्रकारे मी केली. तुम्ही सांगा माझी गणपतीची मांडणी बरोबर आहे की नाही. तर माझ्या भोळ्या मनाने, साध्या भोळ्या मनाने मी अशी मांडणी केली आणि असे गणपती बाप्पा विराजमान केले. तर हे बघा, आता टाईम होत आहे, इकडून दाखवते, 7 वाजले, 7चा टाईम होत आहे. तर आता थोड्याच वेळात मी आरती करते गणपती बाप्पा मोरया. तर चला मग.
बोट तेरा है, बोट मैंने बनाया ना, सिखाया ना टीवी में से.
टीवी में से सीखा?
अच्छा, तो क्या बाल्टी में तैरेगा?
हाँ, बाल्टी में तैरेगा, यानी नदी किनारे पे।
नदी किनारे जाएगा बाल्टी में से?
नहीं, यहाँ पे तैरा हुआ है।
तो हाँ, तो तू बैठेगा?
नहीं, छोटा है तो कैसे?
नहीं बैठ सकते?
नहीं,
तो फिर क्यों बनाए?
बस ऐसे ही बोट बोट चलने को,
चलने को।
हाँ
हाँ, इसमें चलेगी?
हाँ चलेगी ऐसे।
चलाओ तो, चला के दिखा एक बार।
एक बार चलती ऐसे पानी।
फिरती है क्या गोल गोल? अरे तो डूब गई डूब गई डूब गई डूब गई डूब गई डूब गई, बोट डूब गई, पानी आ गया बोट में, पूरी डूब जाएगी. Oh my God.